इथे मांडली ही छानशी पूजा आणि पूजा गोंधळ दोन्हीही झालेला आहे. आम्हाला यायला लेट झाला, त्यामुळे आम्हाला इथे काही बाकीचं म्हणजे नाही व्हिडिओ घेता आला, पण पूजा आहे तर पूजेचा हा व्हिडिओ इथपर्यंत आहे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज पूजेला जाणार आहे. भाच्याचं परवा लग्न झालेलं आहे, तर ते लग्नाची पूजा आहे. त्यांनी एक दिवस गॅप ठेवून ठेवलेली आहे, तर त्यासाठी आम्ही आता निघणारच आहोत. आहो येतीलच आता. त्यांना डे नाईट होती, आता मग डे नाईट करून आता येतीलच आणि मग त्यानंतर मग तयारी करून मग सगळे निघणार आहोत. तर चला जाऊयात आपण भाच्याच्या पूजेला. अहो आत्ता चालेल.
हे आमच्या यात्रेचं DPLचं नियोजन चाललंय आणि मध्येच फोटोशूट चाललाय. हॅलो.
हा, खरंच की.
बायको फोटोशूट करते, फोनवर बोलते, पोस्ट मध्ये उभा आहे म्हणून आता आली.
नाही हो, DPLचं सांगताय ना तुम्ही?
तेच पाठव.
दरवर्षीप्रमाणे.
नको.
नाही, अजून आंघोळ वगैरे काही नाहीये, नाईट करून आलेत ना. आणि इथे ह्या छोट्याशा झाडाला छान छान कळ्या आल्यात, मस्त ना?
काळा आहे बघते दादा.
हॅलो, हा चांगला पाठवते, तो नको घेऊस.
गोरा बिरा करून.
किती छोटे छोटे आहेत.
काळ्यापेक्षा गोरा दिसलो पाहिजे.
हे बघा, इथे पण ह्या छोट्याशा झाडाला, केवढंसं झाड आहे, त्याला कळ्या आल्या. आता बघूयात ह्याला कशी फुलं येतात. माहीत नाहीये नक्की कसल्या प्रकारची फुलं आहेत.
मला नाही काय कळत.
आणि इकडचे तर हे ना कोंबड्या काही ठेवतच नाहीत. कोंबड्या काय करतात, पानच खातात, त्याच्यामुळे ते व्यवस्थित म्हणजे हेच होत नाहीयेत. इकडे गलांड्याला छान अशी फुलं आलेली आहेत आणि ते डेलिया पण छान आलं.
अरे परवाशी तर केली ती शूटिंग, तेच तेच टाकते.
इकडे जास्वंदाच्या, एक मिनिट आलेच, किती फुलं आलेत. ज्या मी तुम्हाला आधी कळा दाखवलं होतं ना, तर त्यालाही छान छान फुलं आलेत. अजून आहेत इथे कळा. हे बघा, हे बघा, किती छान. आणि आंब्याला लागले छोटे छोटेसे आंबे. छोटंसं झाड, मागच्याही झाडाला खूप लागलेत.
पोचला का?
हे बघा. <laughs> आज जायचंय पूजेला. आज भाच्याच्या लग्नाची पूजा आहे.
आज तिकडे कशाला मी सांगितलं तिथं जायचं, ते गाव पाठव जाऊन विचारा म्हणतो होतो.
तर पाहुणे सगळे गेलेले आहेत बाहेर. अहोंचं नेहमीप्रमाणे हे फोन चालूच असतो.
तुम्ही मधनं मधनं गेला काय?
जेव्हा पण बघावं तेव्हा ते फोनवरच असतात.
कुठल्या मार्गे गेला?
ते कधी असं निवांत असं नाहीत. चला आपण बघूयात मागच्या झाडांचे आंबे किती आले आहेत त्यालासुद्धा. आणि एक लिंबाचं झाड आपण लावलेलं आहे, तर तेही कितपत वाढलेलं आहे ते पाहायचं. तर हे मागच्या झाडाचे आंबे आहेत.
गेल्या वर्षीच आपण लावलेले हे कलम केलेले आहेत. या झाडाला थोडे कमी आहेत, इकडच्या झाडाला जास्त आहेत. किती छोट्या छोट्या कैऱ्या लागल्यात, खूप साऱ्या आहेत. आणि इथे आहे हे लिंबाचं झाड. लिंबाचं झाड खूपच छोटं आहे. आता इकडे जे बाकीचे आहेत ते आता हळूहळू होतील मोठी आणि त्यालाही छान छान फुलं येतील. येऊन बसलाय, रानाला लागलंय, भांडण करून आलं. बघू राणा, बघू राणा, कुठं लागलं तुला? बघू बघू, दाखव दाखव बघू. म्हणजे बाळ आहे एवढं, किती मळून आलायस.
ए जा, स्कूटी जा.
कुठं?
त्याला चिकन 50.
ब्लॅकी कुठे गेला ग?
जा.
काय माहिती मला ब्लॅक कुठं आहे. ब्लॅक घरात असतो का?
पाव किलो आण.
गा वाघोबा, वाघोबा कुठे निघालाय खाऊ खायला? ब्लॅकी भाऊ काय कुठे होता तू बाळा? कुठे होता तू? कुठे होता सांग. ब्लॅकी ग म्हणजे शोना. हा कुठे जात नाही, हा भित्रा आहे. <laughs> आहे वाघोबा पण भित्रा ससा. आणि राणा खूप मस्ती करून येतो. निघाला कॅट फूड खायला. खा खा. आहे का त्याच्यामध्ये देऊ? आहे ना, चल ये खायला. काय झालं?
दात पडला. आता हे काय घालायचं?
बघू.
बघ, किल्ला नाहीये.
बघू कुठला पडला.
दुधाच्या दाते हिटला आटला.
आतला पडला होय. <laughs> असा हातावर धर बरं. ओहो. <laughs> म्हातारी झाली अशू.
ए, हा, सगळं हे.
चला आम्ही निघालो भूर फिरायला, आम्ही निघालो बाप्पा करायला. शिवाज्ञा
खाली घेऊ का काचांना?
सगळे आले, फिरायला जायचंय. हो
फोन लावू का?
नाही ग.
आणखी आई घरी चावी दिली, आता गाडी काय आणायची होय.
पिलू पिलू.
केस धरली ग काढ ग तिथे.
<laughs> शिवाज्ञा कुठे निघालाय पिलू? भूल चालले तू, भूल चालले. बघतोय बघ कसं. आव आव. <laughs> लवाड्या. आव
नाही का माझ्या ह्याच्यावर?
आव
नाही का?
<laughs> आ. का उतरू राहिले तुम्ही गाडीतून? असं चला ना वा, आता तसंच यायला सांगितलं होतं ना.
बिल्लो.
अवतारा कशा वा?
पिलू आहा, एक टोपी खाली गेली. ओय, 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 गोत.
समोर टिक्की.
आ. ही
सम्याला दाखव, सम्याला दाखव आई.
फ्रेश व्हायला जायचंय का? फ्रेश व्हायला जाणार आहे?
हो. आम्ही येतो मागणं आपल्या.
चावी दे.
अगं बाई.
अरे सम्या, काय हे आपल्याला पटलं नसतं बाबा.
कशी बघते. कुठे निघालं पिलू? बाय बाय, चला चला. Bye bye.
कर की.
<laughs> बाव शिवाज्ञा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हो.
दात पडला.
चल बूर.
दुधाचा होता ना.
पूर्ण चारी बाजूने डोंगर.
फ्लॅशबॅक आनंदवर टाक.
टाकलं की काय? हे काय, इकडे पाठीमागे पण डोंगर आहे, सगळा डोंगर आहे आणि एकदम लास्टला हे छान छोटंसं गाव आनंदपूर. छोटंसंच आहे, कुठे जास्त आहे देव. घरं बघ की किती हे झालं.
ते पण तसंच.
हे काय इकडेच आहेत.
आता ह्यांची
वर्माय बघा, वर्मा हिंडते बाहेर.
आता ह्यांची बी वाटली होणार.
हो हो, ओ बा ऐकलं मम्मा आहे. मम्मा. देव बाप्पा. आमच्या पिल्लू आणलं आम्ही, आमची नात घेऊन आलो आम्ही. हे बघ, हे बघ, हे बघ, मम्मा काय करते मम्मा. मम्मा कुठे मम्मा?
हळदी कुंकू बघ ताटात आहे सगळे. मामांची मुलगी मोठी आहे.
दिली की आत्यानं ओळख करून.
दिली का? हा, असं हातात थोडी बसते.
व्हिडिओ उशीर आली मी.
इथे मांडली ही छानशी पूजा आणि पूजा गोंधळ दोन्हीही झालेला आहे. आम्हाला यायला लेट झाला, त्यामुळे आम्हाला इथे काही बाकीचं म्हणजे नाही व्हिडिओ घेता आला, पण पूजा आहे तर पूजेचा हा व्हिडिओ इथपर्यंत आहे.
नाही, ती आवतारी आनंद झालाय तिला.
पाहिजे तिला.
हातात दिलं तर खाणार.
तर चला आता जेवण करून घेतो. जेवणामध्ये आहे मटर पनीर, गुलाबजाम, मसाले भात, पुरी, पापड आणि कोशिंबीर.
बघितला का व्हिडिओ?
आणि या ताई आहे जेवण वाढतायत.
नाही बघितला.
तर चला आम्ही इकडे बसलो आहोत. खूप गर्दी असल्यामुळे आम्ही इकडे मागच्या रूममध्ये बसलो आहोत. तर या जेवण करायला. तर मंडळी आम्ही आता आलो आहोत घरी आणि अशा प्रकारे हा पूजेचा कार्यक्रम आज झालेला आहे आणि छान असा हा पूजेचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर त्यांनी भजन वगैरे ठेवलं होतं, पण आम्हाला घरी लवकर यायचं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही निघालो. आणि भजन दोन भजन होते, त्याच्यामुळे म्हणजे पहाटसुद्धा होऊ शकते, म्हणून मग थांबलो नाही, कारण शिवाज्ञासुद्धा बरोबर होती, म्हणून मग थांबलो नाही, आम्ही लगेचच निघून आलो. तर अशा पद्धतीत हा आजचा पूजेचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरायचं नाही आहे. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.